काल रात्री साडेआठच्या सुमारास एक संशयास्पद बोट कोरलईच्या समुद्रात दोन नॉटिकल मैल अंतरात आहे असे संशयास्पद बातमी पोलिसांनी सांगितली आणि तशा पद्धतीने पूर्ण कोरलईच्या समुद्रावर नाकेबंदी लावली आणि त्यांनी ड्रोन उडवले. पण ड्रोन का हवेच्या मा हा हवेचा दाब एवढा असल्यामुळं तो ड्रोन का त्या जागेवर पोचू शकला नाही आणि सकाळी पहाटेपर्यंत चार वाजेपर्यंत पोलीस इकडे ब बंदोबस्त लावून होते, पण चार वाजेपर्यंत कुठलाही प्र म्हणजे ती जी लाईट दिसत होती ती लाईट दिसायची पण बंद झाली. मग ती जर ती पोलीस पोलिसांचं म्हणणं असं होतं की ती पाकिस्तानी बोट आहे आणि त्याचा नंबरसुद्धा त्यांना लोकेट झाला होता. तर त्या ती जी बोट होती त्यांनी ती कशासाठी आली होती आणि काय करण्यासाठी आली होती हे काय अद्यापर्यंत आम्हाला कळलं नाही.
किती पोलीस बंदोबस्त आणि किती अधिकारी होते? काय
जवळजवळ एक पंधरा एक गाड्या पोलिसांच्या होत्या. मेन अधिकारी होते स्वतः पोलीस अधीक्षक रायगड ते स्वतः हजर होते. त्यांनी पण जवळजवळ तीन चार तास इथे संपूर्ण पाहणी केली. त्याच्यानंतर इथे रडारचं टॉवर आहे लाईट हाऊसवर, त्या रडारच्या टॉवरचं मध्ये जाऊनसुद्धा त्यांनी लोकेशन बघितलं. ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना पण कुठे आता पहाट झालेली आहे पण कुठल्याही प्रकारचं अजून बोट सापडलेली नाही आहे.
रायगड जिल्ह्यामधल्या कोरलाई बंदरामध्ये संशयास्पद बोट आल्याची घटना काल रात्री घडल्यानंतर रायगड जिल्ह्यामधली सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली होती. आता आपण कोरलाई बंदरामध्ये आहोत. या परिसरामध्ये मध्यरात्री एक संशयास्पद बोट आल्याची घटना समोर आली होती आणि यानंतर संपूर्ण सतर्क यंत्रणा सतर्क झाली होती. याच परिसरामध्ये काल रात्री मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता. सर्व प्रकारच्या यंत्रणा या ठिकाणी तपास करत होत्या, मात्र याचा अद्यापही कोणी दुजोरा देत नाहीये. आपण जर काही परिस्थिती पाहिली तर काल रात्री मध्यरात्री साधारणतः दोन नॉटिकल माइलच्या परिसरामध्ये या समुद्रामध्ये एक पाकिस्तानी बोट आल्याची माहिती समोर आली आणि त्या बोटीमधना काही माणसं देखील उतरण्याचं सांगण्यात आलं आणि या घटनेनंतर संपूर्ण सुरक्षा यंत्रणा आहे ती सतर्क झाली. काल रात्री या ठिकाणी पोलिसांचा जागता पहारा होता. ठिकठिकाणी कोम्बिंग कोम्बिंग ऑपरेशन करून चौकशा केल्या जात होत्या, मात्र अद्यापही ह्याबाबत की नक्की बोट आली होती, माणसं उतरली आणि इतर घटना याची कोणतीही पुष्टी शासकीय यंत्रणामध्ये कर-, करता आली नाही. मात्र आपण जर का आता कोरलाई परिसरामध्ये पाहिलं तर नागरिकांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे आणि पोलीस यंत्रणा, सुरक्षा यंत्रणा देखील फिरताना दिसत आहे. सचिन कदम, Saam TV, Raigad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.